चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, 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 वीस रुपये, वीस रुपये. ते कोथंबीर खाली करणार नको राहू ना. तीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बारा, बारा, तेरा, चौदा, चौदा रुपये किलो लिंबू, पंधरा रुपये किलो लिंबू, सोळा रुपये किलो लिंबू, सोळा रुपये, सोळा रुपये किलो माली, सोळा रुपये किलो, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो. तुला बोलायचं का? एकोणीस रुपये माली, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस, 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 वीस रुपये मांडरे मान, वीस रुपये किलो, शे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे, तीनशे. भाव चांगला आहे, बारीक बांधली असती तर भाव वाढला असता. तीनशे रुपये शेकडा, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहा, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात, सातशे रुपये, सव्वा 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 सात, सव्वा सात, सव्वा सात, सव्वा सात, इकडे सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये. राशिंकर बाई रुपये शेकडा, चारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये शेकडा, हजार रुपये, अकराशे पोहोचत ना, अकराशे, अकराशे, बाराशे रुपये शेकडा पुरा घ्यावा लागेल. बाराशे रुपये, तसं नाही लफडा चालायचा. बाराशे रुपये, बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बारा, साडेबाराशे, साडेबारा, साडेबारा, तेरा, तेराशे, तेराशे. अहो त्यांनी पाहिलं नाही तर घेते कसे तुम्ही? पाहूच नाही. तेराशे, तेराशे रुपये. खाली बारीक जोडे निघणार नाही ना. तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे. खाली सोडा बरं. चल. सहा रुपये किलो लिंबू, सहा रुपये किलो, सहा रुपये, सात रुपये किलो लिंबू, आठ रुपये किलो लिंबू, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये लिंबू, दहा रुपये किलो अटकर, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये किलो लिंबू, सोळा, सतरा रुपये किलो लिंबू, अठरा रुपये किलो लिंबू, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, एकोणीस. गाडक बोलायचं का? एकोणीस, एकोणीस रुपये, दोन लिंबू आहेत. एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये. तुला बोलायचं गेलं वंडे. एकोणीस रुपये दारकोंडे, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये मांडू का? वीस रुपये किलो, वीस रुपये ज्याला लागेल त्याला मांडरे. रुपये किलो, नऊ रुपये किलो फुलवर, नऊ रुपये, दहा रुपये किलो फुलवर, दहा रुपये, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा रुपये किलो फुलवर, अकरा, अकरा रुपये किलो, माल चांगला आहे. अकरा रुपये किलो, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा, पंधरा रुपये किलो आहे.
पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, सतरा, सतरा, अठरा, कडक अठरा रुपये किलो, अठरा, एकोणीस, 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 इकडे काढाय की दुसरा, एकोणीस, एकोणीस, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस साळव्यातून बोलायचं का? वीस रुपये किलो माल चांगला आहे बरं का, एक नंबर माल आहे, तसं काही नाही. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये मांडरी. किती मांडायचं पटकन? अकरा रुपये किलो, लयच भरिली त्यांनी. अकरा रुपये किलो, बारा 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 बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा रुपये करडी, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, लयच तू बारा रुपये किलो, बारा रुपये किलो. राहू त्याला नंतर काढू आता. कोथंबीर दोन रुपयाला भेळा, दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे, तीनशे रुपये शेकडा, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, बीट देऊन घ्या, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तू नाही चालत का? तीनशे रुपये, तीनशे रुपये, एकरा शिंकार एका उक्ती, पंचवीस रुपये उक्ती, पंचवीस, पंचवीस, तीस रुपये, तीस रुपये चालन का? तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये राजू बनसोडे मांड, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा, अकरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा, वी वीस रुपये किलो मांड, वीस रुपये किलो मांड, चारशे, पाचशे, सहाशे रुपये शेकडा, सातशे, साडेसातशे, आठशे, नऊशे, हजार रुपये शेकडा, अकराशे रुपये शेकडा, अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, साडे अकरा, साडे अकरा, साडे अकराशे, साडे अकराशे, साडे अकराशे, साडे बाराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे, तुला बोलायचं का? बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये मांडरे, सातशे, साडेसातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, सातशे, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे, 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 नऊशे रुपये बोलायचं का तुला? नऊशे रुपये, नऊशे रुपये. हे मांडरे किती जोड्या त्याच्या? बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा, सोळा, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो जांभूळ, वीस रुपये किलो जांभूळ, वीस रुपये किलो जांभूळ, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. तुला बोलायचं का? वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
याच पण गेली साडेसहा आणि मानली नाही आपण नऊ.
कोण म्हणलं साडेसहा मांडली? रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो असते थोडेफार किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. तुला बोलायचं का? वीस रुपये किलो मांडू का वीस?
एकोणीस रुपये मान. तेरा रुपये किलो भेंडी, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो माली, एकवीस रुपये. अशोक भरायला गेला होता, भरायला गेला होता का? रुपये सात रुपये, सात रुपये किलो, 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 सात रुपये बोलायचं कोणाला? सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये, सात रुपये बोलायचं, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये दत्तू, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये मांढरे चांद सहा रुपये किलो गडाक मान, सहा रुपये किलो गडाक.